इकडे येऊ दे, चल इकडे येऊ दे आपला ब्लॉग.
गाणं फायनल झालं बरं का दादा तुझं? एक नंबर, एक नंबर.
एक नंबर गाणं झालं. जब काय काय तो डायलॉग आपला डायलॉग कुठला?
काय माहिती नाही डायलॉग.
जाऊ दे सोड, जाऊ दे तोच डायलॉग होता.
अरे घे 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 घे.
गाणं मस्त झालं ना पण जबरदस्त.
एक नंबर, एक नंबर.
हे कुठला? तू कुठला?
मी नाच. कसं वाटलं जेवण ते?
मस्त.
मस्त ना?
तांदळाची खीर आहे ना?
पाहुणे हा, हे पाहुणे आले. हे सौरभ, आपली बिग बॉस मध्ये योगिता होती ना, तिचे मिस्टर. हा, दुर्दैवाने हो, तिचं शूटिंग लागले बा. आणि हा निखिल, हा हा निखिल. आणि बिग बॉसच्या घरात होता तो दामले. दामले. हा निखिल.
मी बाहेरच होतो, मी आत गेलोच नाही.
जेवला तुम्ही? हो, जेवलो. जायचं आहे ना लवकर. कुठे चालला?
शुभम लिहिलं का तुम्ही? शुभम
माझे आम्ही नेहमी सोबत असतो, तुम्ही तर सगळ्यांना ओळखता.
आणि अनिकेत नाही.
बहारो फूल
इथे काय कोणाचा काय चालला आणि ह्यांचा काय?
बघ ना, इथे झालं ना.
असं नाही जमणार माका, माका असं नाही जमणार.
हा, बोला बोला. Nine seven
कुठे फिरायला तुम्ही?
six three
हो, कुठे तेच होणार म्हणालो, इचलकरंजीत इकडे कुठे फिरायला आलाय?
double nine
हा, इकडे कसं काय?
double two.
हो का?
Video दाखव.
हे हिला फुटेज दाखव बाबा पहिला. अरे मंदार हुडकाला तुला.
हे व्हर्टिकल घे, हे दाखव पहिलं घे.
अरे किती वाजता आलाय? हो का?
का नाही येतेस योगिता तू?
अरे आता काय काम, माझं काम.
बघ येता पुरावो आहा.
नक्की ही बॅग माझ्यासाठीच होती ना?
हे अरे काका हुडकाले तुला. काय म्हटले तुम्ही? भेटला? अरे तुझं आहे की आज प्राजक्ता?
काय तू आलास तू म्हणजे आपण तसं ओळखत नाही, आलास.
हा, म्हणजे कुडाळला जाण्यासाठी बोलवत होती.
Thank. आता तुम्ही जेवलात का? नाही, मी नाही अजून. मी तर जरा स्टेजचं बघते दोन तीन.
बासुंदी प्यायला मी, मस्त आहे बासुंदी.
मस्त आहे. अरे माझ्या मित्राचं आहे रे केटरिंग. सगळं विचारपूर्वक असं प्लॅन. तुम्ही हळदीला होता की नाही?
होय, होते होते लास्टला.
होतो ना.
आला नाही तो फोटो काढायला?
अरे याल तर तेवढ्यात तुम्ही उठला ना सगळे.
हा, मग मी यांचं स्टेजचं बघते.
अरे
आम्हाला ओळखत नाही.
आणि हा योगिताचा नवरा सौरभ.
हे
योगिताला येणं शक्य नाही झालं कारण तिचं शूट होतं म्हणून हा आला. आणि हा, निखिल दामले. हे दामले, हे बघ बाबा सांगते.
दामले. पण निखिल नाही आला.
ठेवलाय तिकडे.
ही अंकिताची बहीण.
हे माझे आई बाबा.
म्हणजे लहान जरी असली तरी हीच मोठी दिसते.
या. तुम्ही जाऊन येताय ना?
एंट्री केली त्यावेळी. हे तुझं काय झालं? ते पिल्लू.
चला आता काय?
चला, उगाच वेळ नको.
पुढे काय?
हा?
चला आता तिथे कॅमेरा अलाउड नाही, तिथे येऊ नका तुम्ही.
चला चला चला. Joining with us.
एक मिनिट, एक मिनिट. आज तुम्हाला मी रुखवताचं सामान आणायला सांगितलं, तुमच्या गाडीत आलंय का ते?
खांद्यावरून उचलून आणून
हो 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 डीपी दादा, हो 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 डीपी दादा, हो डीपी दादा,
व्हिडिओ आहे सगळं आहे.
हो हो डीपी दादा, हो डीपी दादा, ऐका ऐका, हो, अंकिता.
काचा तुझे कासो कासो ठेवलेलं ना बॉक्समध्ये, ते एकट्यानं खांद्यावरून
अंकिता, गो अंकिता. हो हो डीपी दादा, ते कशाला? हो डीपी दादा, हो हो त्या अयर बियरचा म्हणजे जो होता ना, त्याची न्यूज झाली आहे, न्यूज.
म्हणजे काय?
हो न्यूज झाली की नाही? न्यूज लागली आहे की नाही?
न्यूज लागली, न्यूज.
हे मी फोटो काढलाय.
हा, दाखव तिला जरा.
हाय फोटो.
फोटो फेकून मार.
एवढं नाकावर
लागत नाही ना ते.
आणि पुरुषोत्तम दादा सुद्धा आपल्याला आज पहिल्यांदा बिग बॉस नंतर भेटले.
हा आहेर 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 आणलेला त्यांनी एवढा. आहेर आणलाय. नाही इकडे इकडे दिस टू ये और ये.
व्हिडिओ कोणी ह्याच्या मँगो पल्पच्या बॉटल होत्या इथे.
ते त्यांच्या गाडीमध्ये जे सामान दिलेलं ना आपण.
कुणाल, ते काय ओझं होतं ना.
जेवण घे, जेवण घ्या.
तिकडे पुरी आणि गरम पुरी आणून ठेवते.
खरंच आहे.
काय आम्ही उद्या लवकर जेवा. लेट थांबू नका. कारण आम्हाला माणसाचा अंदाज नाही घेऊ उद्या काय होईल आम्हाला तुम्ही लवकर जेवा.
ए, मी ते सगळं ठीक आहे. सगळे नाश्त्याला किती जण येणार आहेत? सगळे येणार आहेत आता, आहेत तेवढे सगळे नाश्ता.
नाही, नाही. तुला कोणा कोण करतंय याचं?
मला ही मला स- दिसली होती ही, नंतर ही.
हा. हा. कर, कर, चालू कर आता मग.
दोघी जण
तुला नाही करायचं कसं नाही करतो?
मी रोज देतो, तुला माहिती आहे.
तू काहीच नाही तुझ्या नवऱ्याने खूप त्रास दिला आम्हाला.
शिरली, शिरली करू शकते. शिरली शिरली करेल ती पण शिरली शिरली.
तुला माहिती नाही, खरंच माहिती नाही.
शिरली करते.
अरे,
शिरलीचं नाव चेंज झालं माहिती आहे तुला?
ज- चार्ली.
चार्ली.
कोण बोलला असेल सांग, गेस कर, गेस गेस कर.
अं, आपल्यातला आहे का कोणी?
चार्ली.
म्हणणार.
हॅपी.
चार्ली.
आणि प्रॉपर नाव चार्ली दीदी.
आणि हा तिच्यासमोर शिरली बोलणार होता. चार चौघात पण मला चार्लीच बोलतोय.
अरे मला पण कधी कधी तिचं नाव आठवत नाही ना, सर्च करताना काय बाबा, काय?
डीपी दादांनी ऋतुजा ताईला पण नाव दिलेलं.
कारण युनिक शर्ली असं नाव, शर्ली असं नाव कुठे नाहीये ना.
आज. पिल्लू.
मराठी तर नाहीच ग.
नाहीच आहे. तर मी सर्च करताना पण मी असंच काहीतरी चर्ली वरली
शर्ली.
चर्ली.
तुझं आडनाव काय?
अगं
तुझं नाव खरं शर्ली.
हा, पण शर्ली तू सकाळी नक्की चरली नक्की ना ती? अरे मी तिला म्हटलं की तू चरली नाही, ती तिथे गोंधळ होईल म्हणून मी नाही चरली. मग शेवटी मी तिला सोडली.
ऐक, ऐक, सगळ्यांना सांगूया आपण. सो तेजसने मला धोका दिलाय की अर्धवट काम सोडून तो निघून गेलाय कुठेतरी, कारण त्याला रिलॅक्स व्हायचं होतं. आणि त्याच्या भावाच्या गाडीमध्ये मॅडमची बॅग आहे आणि मॅडम हळदीच्या तशाच थांबलेल्या आहेत. आणि आता आम्ही झोपणार आहोत. तू सकाळपर्यंत अशीच थांब, अशीच राहा.
सकाळच्या लग्नाचे कपडे त्यातच आहे.
सकाळची साडी पण त्याच्यात आहे.
अरे मग फोन करा ना त्याला.
दे ना नंबर.
त्याच्यासाठी काय करायचं होतं?
व्हॉट्सअप
काढायला पाहिजे.
व्हॉट्सअप कॉल माझ्याकडून
आता काय झालं माहितीये का? आता काय झालं माहितीये का? त्या दिवशी पण तेजस गेला आणि राडा झाला. आज तेजसला वाटलं असणार आज मी सगळं काहीतरी करून जातोय, आज काय राडा होणार नाही. पण त्याने, अरे पण बॅग गेली आहे तिची.
ठीक आहे, होईल काय.
घालताना काय पर घालताना काय?
माझी टी शर्ट घालतेस माझा?
उद्या काय घालू?
उद्या
घाल ना माझी जीन्स.
ए, ऐक नाही बघ. ए, तो माझा पेस्टल कलर, पेस्टल कलरचा तो हे.
ए, माझं साखरपुड्याचं माझं साखरपुड्याचं घाल.
कुठं आहे?
ती रडेल.
ए नाही, ए माझी बहीण आहे ए.
असं कसं जाईल तो? आमच्या साड्या आहेत.
साडी.
तिचे कपडे तर आले पाहिजे.
खरंच साड्या.
राजू, मगाशी काय सांगितलं तुला?
दोन दोन साड्या.
आता तुम्ही हे असं करून तिला रडवू नका, त्याच्यापेक्षा तिची bag
ए तिला रड, मी रडवते का? तिला चांगलं सांगतोय. थांब, कूल.
बाबा. मारशील तोंडावर acid.
अरे पण तो गळा तर खय गेलो.
अगे जरा थांब, करतोय.
माझे पण कर.
तू नेलपेंट लावली?
कुठे जाऊ सांग मला? नेटवर्क नाही कोणाला, कुठे जाऊन सांग?
नेटवर्क येतोय.
कोण खुशनसीब होतोय माझे साफ करून?
समोरच्याला तर नेटवर्क पाहिजे.
काय करायचंय? नख तुझी गाडी खुशनसीब व्हावं लागतं.
नेल्स साफ करायचे. सरांच्या. हो, खुशनसीब होतात लोक माझे नेल्स साफ.
दे ना मला.
त्या दिवशी ही झाली ना खुशनसीब.
हा बघा बघा बघा.
ह्याच्या अपेक्षा.
त्या दिवशी मला काय सांगत होता माहितीये इथे येण्याच्या आधी?
देव आहे, त्याचं पण करते.
अंकिता सिरियसली फक्त तुझाच मेकअप करते, ती माझ्याकडे लक्ष देत नाही.
तेव्हापासून द्यायला लागली ती.
त्याला लागली?
ही चांगलं करते.
कोण?
मस्का मस्का पॉलिश.
मला दिसत नाही.
Nine three five nine six four zero सिक्स सिक्स फोर.
सगळ्या सगळ्यांच्या गप्पा चालू आहे. वैष्णवी म्हणत असं मारा ने माका
नाही, तुला
हेल्मेट नाही लागले, कसं जाईल ते?
मग पिवळा नाही झाला
सब टायटल्स असे
अरे ती- मी मगाशी दुपारी ही ही आमच्यावर चिडते, अरे त्यांना पाठी बसव. आणि मी हिला म्हटलं, अगं यार बसव ना तुझ्या दोघी जणी. ही बोलते त्या रांगोळ्या काढतात. आता हिला कसं सांगू
एकदम जास्त येलो नाही जाणार.
की ह्या दोघी रांगोळ्या काढतात? काय काय?
नाही, तो बोलतो हे बघ, हे नाही का?
आम्ही सिरियसली डिस्कशन करतो, प्लीज यार.
नाही, पण मला काय वाटतं, तुझ्या बोटांना तू खाल्लेली नखं आहेत तुझी.
नाही, त्यांनी तिने साफ केली ती.
नाही, पण खाल्लेली नखं आहेत तुझी एकतर. नखच नाही आहेत, म्हणजे वाढतच नाही तशी. माझी तरी नेल आर्ट
तिने कापून
तिने कापले.
वगैरे केलेली. अरे पण नेल आर्ट केलेल्या नखांवरती पिवळं झालेल्याचं टेन्शन घ्यायचं की तुझी नखं पिवळे झालेल्याचं टेन्शन घ्यायचं? मग काय कलर वेगळा झाला.
माझं माझं काय होतं माहितीये का?
काय?
तुला एवढं सगळं काय काय करतात ना, मग मला वाटतं काहीतरी करतात.
सॉरी, इकडे दाखव. त्याला शिवाय नका घालू, माझ्या बॅग तिकडे आहे.
कुठं होती, कुठं होती?
आता तिला शिव्या घालणार म्हणून पळाली लगेच.
इकडे दाखव.
ए, खाली तयारी चालू आहे, तू दाखव उद्या, मग सेटअप दाखव.
अशा प्रकारे मस्त तयारी चाललेली आहे. आता काय झालं, कळालं ताई तुला? कळालं?
Mad mad sharp mad. Prajakta म्हणजे मी गाडी घालून झालंय ते कविता.
अरे बापरे.
बहिणीच्या लग्नाची तयारी बघ किती. पण कविता, आज तू का रडली ग?
मला पण असं
अगं ए, मला अशा होत.
तुला वाईट वाटत होतं माझं लग्न होतं म्हणून?
नाही, ही रडते, परत सीमाजी पण रडत होती, परत तू पण रडत होती.
असे, पण तुला वाटलं नाही आता माझं लग्न होतंय तर तुला असं वाटलं नाही काय?
वाईट वाटलं.
काय वाटलं मग? माझं लग्न होतं म्हणून तुला वाईट वाटलं?
अगं नाही ग, तुम्ही तिघं रडत होता म्हणून वाईट वाटलं.
मग तू नाही रडली?
मी रडले, मग ती अजून रडणार. बका बका.
नाही, अजिबात अजिबात नाही रडणार. मला वाटत मला वाटलं तू रडशील आता माझं लग्न झालं म्हणून. तू रडलीस नाही.
उद्या रडते हा, उद्या रडते.
उद्या रडा बघ. प्रॉमिस, उद्या रडणार ना?
पाणी पिणी लावून.
पाणी लावून येते.
अरे, ही मोठमोठ्याने पिल्लू बोलली तर डीपी दादा नाही ऐकलं. डीपी दादाचा आवाज किती ए पिल्लू.
आज सकाळपासून डीपी दादा तेच म्हणताय, पिल्लू पिल्लू.
मला पिल्लू आणि तिला टिल्लू म्हणते ना, पिल्लू पिल्लूच करतायत ते तर.
तुझा पण आवाज बसला, मला पण सर्दी होते बहुतेक. आपण जाईपर्यंत सगळं.
मला तर कफच आहे पूर्ण.
या रे ए, तुम्ही दमला असाल तर तुम्ही जा.
आवडलं तुम्हाला सगळ्यांना डेकोरेशन? सुंदर होतं ना? उद्याचं अजून छान आहे. आणि हे जेवण कसं होतं?
एकदम मस्त, एकदम सुंदर.
आवडलं तुला? काय आवडलं?
तुला सांगू? ऐक ना.
बासुंदी.
बासुंदी, सगळ्यांना बासुंदी आवडली.
मी सांगितले, मी सांगितले.
कारण कारण अनिशचे
हे बघ.
Happy birthday.
Surprise होतं काय?
Pleasant surprise.
Surprise होतं काय?
खोटं बोलणार का माझ्याशी?
नाही नाही
डॉक्टर करून निघाले आम्ही दोन वाजता.
इकडे या, इकडे या. इकडे या.
अरे कोणाच्याच फोन नाही लागत काय?
फोनच लागत नाही.
इथे रेंजच नाहीये.
फोन काय लागणार इथे? ये, ये, ये.
बघू मेहंदी.
हे बघ कोण
अजून लागली पाहिजे
माझं थोडी लग्न आहे. हे बघ, हॅलो. तुम्हाला बसून सगळे असते ना? येत नव्हतं ना?
नाही, अरे मी डॉक्टर
बोलला, खरं खरं सांग. मग आता आता काय ना, आता तुम्ही आला ना तर चेहरा सर आठवतं की नाही तुझा चेहरा काय माहिती हो? हे, हे बघ काय.
नाही, त्याला नाही आठवणार.
नाही आठवणार.
बघ काय करतोय, बघ काय करतोय बघ.
राहू दे, राहू दे, त्याचा दिवस आहे.
तुळशीबागेत गेलो तो भेटायला माझी चुलत बहीण सखी.
पूजा.
ती येणार नव्हती सांगितलेलं आपल्याला.
पूजाच आहे ना?
हा, सोड ना त्याला. दोघंही आले.
सगळे कामाला लावलेलं.
सोडतच नाहीये तो.
अरे सेवा सेवा असते बाबा. उद्या
त्याची नख पिवळी झाली आहेत. मी म्हटलं माझं नेलाट पिवळं झालंय तर
नाही रे, तुला सांगू का, हिचं काय काय करत असतं अरे आमचं काय घातलं तर ए झालं, तुझ्या काय पाच मिनिटं लागतील तुला काय असं बोलतात, म्हणून मी सगळं बाकीचं करून घेतो.
अगदी बरोबर आहे. हाय.
आता
काय ओळखलं? हो, मी ओळखलं, तू ओळखलं.
कसं ओळखलं?
आम्ही
आपण नाही का गेलो होतो?
येणार नव्हतीस ना तू?
कोण नाही.
अरे आमचं दुपारी अपॉइंटमेंट होती.
येतोय, जरा सेवा करून घेतो.
आता परत मागे दुसरे.
आमची ऍक्च्युली अपॉइंटमेंट होती, दोन वाजता निघालो.
साडू इथे येऊ शकता.
तू पण साडूच सांगते आता.
अजिंक्य
सगळे
इथे येऊ शकता. काय नाही, काय आमच्याकडे काम
काय
मला ही म्हणजे झोपली असती.
ए असं कर ना, असं असं कर ना, असं कर ना.
चल येतो बघून.
असं थोडं.
ऐक, भैया गेला कुडाळ, योगिनीच इथे आहे. भैया आणि अ, योगिनी.
अरे असं कर ना, चांगलं काय वाईट सांगतोय का?
मी काय म्हणते, थांब, त्यांची सोय करून दे.
असं उलटं.
प्रदीप, प्रदीप, तुम्ही आता माझ्या काकांना गादी हवी की विचारायला गेलेला?
कुठे आहेत काका?
वरच्या मधल्या बघताय का म्हणजे?
अरे मेरे को क्या पता. थांब रे जरा, बंद कर. थांब. असं कर ना, असं कर.
कट नाही.
अरे हात कर ना जरा, थांब ना. अटाक मटाक चवळी चटाक चवळी, थांब ना, ऐसे जरा. अटाक मटाक चवळी चटाक चवळी झाली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड पोटे ना. पुढचं काय?
घरचा पाहुणा उठे ना.
अरे बोला ना, मी थांबलोय त्याच्यासाठी आता. ठीक आहे.
पुढचं बोल चल.
नाही बोलायचं.
नाही नाही, परत एकदा, परत एकदा प्रदीप दादा.
टेक टू पुढचा वाक्य बोल.
असं कर ना, मध्ये बोट व्यवस्थित कर ना.
चांगलं वाक्य
अरे अशी कर ना.
अरे काय हा प्रकार तुझा, काय एवढा सिस्टमॅटिक घे.
पुढचं बोला, मला येत नाही.
आम्हाला पण नाही. अरे पण दादा असं नाही करत.
असं
एकावरच करतात ना.
कसं करतात आई, दाखवतो.
एवढं मध्ये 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 अटक मटक मटकी बिटकी सगळं संपल.
तुला करायचं की नाही करायचं?
हातावर असतं, हातावर अटक मटक असं असतं.
ए, शाण्या,
करून दाखवतो आईचं.
तुझं अटक मटक वेगळे, माझं अटक मटक वेगळे.
घे, घे, तुझे अटक मटक कर.
रायगड आहे का अटक मटक?
एकच हात दिला, दोन दोन हात कशाला काय वाढवतोय विनाकर. अटक मटक चवळी चटक चवळी झाली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटे ना. पुढचं बोला ना रे.
आम्हाला नाही येत ते.
मग बोल ना. घरचा पाहुणा उठे ना, उठ उठ पाहुण्या. हे थांब ना.
हे खेळ चालू आहे, थांब ताई.
उठ उठ पाहुण्या, हे उठ उठ पाहुण्या पुढे काय?
ऐक ना, त्यांच्यासाठी दोन गाद्या आणा.
हा, आणतो आणतो आणतो. उठ उठ पाहुण्या पुढे काय?
अटक मटक.
अरे अटक मटक चवळी चटक थांब ना.
उठ उठ पाहुण्या, सकाळी शूट आहे.
तसं नाही.
अरे शूट आणि लग्न फरक आहे कुणाल, शूट आणि लग्न फरक आहे.
कोण कुठे?
मी जाऊन येते, नाही तर ते उद्या सकाळी अजून शिव्या घालतील पप्पा.
मग त्यांना घेऊन जा. माझी फॅमिली.
मी नाही बघितलं.
प्रदीप, चपलान मारीन तुका.
ती वाली रूम मी नाही
तुका घेऊन मी घराकडसून इलेला आहे. ह्यो येवच्या दिवशी तुका सगळं फिरवलंय.
ती वाल्या गाडीला त्या गाडीला नव्हतो.
मी पण तुला चपलेन मारीन दुसरे.
त्या रूमला मी नाही गेलेलो.
असं काहीतरी बोलायचं होतं म्हणून बोललो.
ती ती वाली खालची, ही वाली भक्त निवास आणि ती वाली माहिती आहे, शेवटची कोपऱ्यातली ज्या दोन ती वाल्याला नव्हतो, त्या गाडी लावली होती.
मध्ये वरती असं चढून जायचंय ते.
मी येतो, मी येतो, अगं मी येतो सोबत असं.
जाऊ दे. चल. माझी सेवा करत होता. हे माझा फोन कुठे आहे सौरभ?
ए ते जाऊ दे, ऑडीची चावी कुठे?
दिली ठेवली. हा, ही इथे दादाला दिली.
अगं लांब जायचं नसतं म्हणजे.
मंदिराच्या आवारात चाललो.
नाही. तो बोर्ड बघा आमचा. आम्ही असं लिहून ठेवलंय की no photograph, no video, respect. आमचा रिस्पेक्ट करा, आमचे फोटो व्हिडिओ घ्या, पण पोस्ट तेव्हाच करा जेव्हा
ते अंकिता वगैरे, अंकिता आणि ते मेकअप आर्टिस्ट, ती रिस्पेक्ट नाही करत मला, खरंच नाही करत. फक्त हात फक्त थोडीशी अजून थोडीशी सेवा केली पाहिजे यार.
जा वरती.
खरं जाऊन दाखव हा व्हिडिओ जा.
दोन टेबल हा.
कुठे तुम्ही त्यांना जागा सांगा. मंडप इथे आहे तर इथेच कुठेतरी घेऊया.
नाही, लेफ्ट साईड इथे.
ए, अंकिता, काहीतरी पडाबिडायचं आपल्याला.
नाही नाही.
नाही नाही.
आमचं काय झालं माहिती का, आम्ही काल ऑडी ठोकली.
अरे हा, मला ते काल कळ- काय झालं
रिव्हर्स घेत होतो, बाकी
रिव्हर्स घेत होतो, आरसा फक्त तुटला.
हा.
पण लक्ष म्हणजे एवढं सगळं चालवतो, लांब कुठे पण जातो, पण
आम्ही मी आ- आजपर्यंत माझ्या हातातून तुटली गाडी.
नाही होत, बरोबर.
तर ते टेन्शन आणि याच्यावर छोटाच हे होतं, फक्त रिव्हर्स घेतले, खाटकन तुटला, काय कळलंच नाही. विदिन
एवढ्या सगळेजण मला म्हणत होते एवढ्या लांबून डेकोरेटर बोलवलाय, जमणार का त्यांना, उगीच लांबचे बोलवलं, आणि ज्या पद्धतीने तुम्ही केलं ना.
गोष्टी होऊन जातात, काय नाही. हा हा हा.
लोकोचे टेबल इथं लावायचे.
तिकडे लाव, छान जागा आहे, झाडापाशी.
हा, हे तुम्हा सगळ्यांना डेकोरेशन कसं वाटलं? मग मग आता तुमच्या घरात लग्न असतील तेव्हा द्या त्यांना, आतापासून पैसे साठवायला घ्या. हा, इकडे आतापासून पैसे साठवायला घ्या पण इकडे इकडे ते सांगतील.
इथेच लावूया झाडाखाली टेबल लावतो.
लेफ्ट साईडला असतं, इथे बरोबर त्याचं फेसिंग आहे, इथेच येईल. क्रॉस बी आणि फेसिंग बी मध्ये नको आहे, कारण दोन्ही विधी चालणार ते मध्ये.
जेवण कसं होतं?
एकदम सुंदर.
सुंदर होतं ना? माझ्या मित्राचंच आहे, मुंबईत मुंबईत पण आहे त्याचं. आणि ते का माझ्या कूलरचं काय झालं आपलं?
कूलरचं केलं नियोजन. अं,
ऐक ना, एक रिक्वेस्ट होती, आताच बसेल का मेकअपला?
अरे
त्याचे तीन तास राहिले.
किती वाजलेले?
अरे आम्हाला इथे एकटा नेटवर्क नाही, आम्हाला कुठेतरी आता वायफाय काहीतरी मिळालं. तुम्ही कुठे बघितलं?
आम्हाला माती पोचले म्हणून आला विचार.
आम्ही म्हटलं पोस्ट करतो पटापट, जेणेकरून कसं म्हणजे सर कसं असं म्हणजे
सकाळी तुमचं लग्न आहे माहिती आहे ना तुम्हाला?
अरे आम्ही एवढे एक्सायटेड आहोत की आम्हाला झोपच येत नाही, आमची झोप उडाली. मित्र आम्हाला एवढी मदत करतायत ना, जे गेले कुठे ते आलेच नाही, परत आले, त्याच्यामुळे आमची झोप उडाली. येतो का टेन्शन तुला? मी बघ सकाळी पाच वाजता उठले ना तू बघ.
आणि पाच वाजता तू आंघोळीला जा, मेकअप चालू पाच वाजता करायचंय.
मेकअप करायचं पाच वाजता? झोपते का? झोपू कशाला, राहू दे.
तेच मी म्हणत होते, त्याच्यासाठी
थांब, पोस्ट कर. येते, चल येते. डोळे सुजले तर तू दाबशील ना मेकअपने खाली काहीतरी. तुम्ही बंद करता? राहा. हा?
वायफाय बंद.
होय बस, होय नेटवर्क येतं, वायफाय येतं. नको, होय बस, आम्ही जातो लोक.
हॉलमध्ये एंट्री कुठून
काय झालं रे? काय कमी पडलं? तू टेन्शन घेऊ नको, तू टेन्शन घेतलं मला भीती वाटते. तुका मगाशी मी गाळी घातले ब्लॉग मध्ये, कारण माका असं वाटलं तू माका फसवून गेलो येतंय म्हणून सांगा.
घातलं.
जाम गाळी घातली, इतकी गाळी घातली की एका सांगले मी हय बसून सांगते, असं जर आज तेजसने केलं असं तर मी तेजसचं तोंड बघू शकत नाही, असं इतकं.
आणि मी काय बोललो माहिती?
कारण कारण माका धोको दिला असं माका वाटलं.
काय बोललेले मला? मी काय बोललेलो?
हो, आणि नाही गे, असं
मी बोललो नाही गे.
मग मी शब्द दिला होता, ही म्हणे हिला विचारलं मी जाऊ की नको, ही बोलली नाही, तर मी बोललो नाही जाणार.
खंय जात असं सांगून तरी जावा ना.
अगं तू मला म्हणाली पुरुष तू म्हणते डीपी फॅमिली सोय कर, त्याला तीन चार जणांना सेटल करून मी सेटल व्हायला आणि नाईटला लाईम लाईट
बाहेर येते एकदा बंद करून देत रे. एकदा जाऊन ये, एकदा जाऊन ये, राऊंड मारून ये. ठेव एक बॅग.
दोन मिनिटं आहे.
हिला भक्त निवास मध्ये चालत घेऊन जा. मी चालत घेऊन आलोय.
हा
हिला चालत घेऊन जा.
मी माझ्या डोळ्याने बघितलं, तू बाबांची लाल ज्युपिटर घेऊन गेले.
मग तू तेव्हा काय म्हणलेस?
मग मग खोटं बोललं, बघितलं बघितलं खोटं बोललं.
चालत कुठे येते ना?
नाही, आहे रे.
हे घे, चावी घे.
आहे. मग कशाला मस्ती करायला लागली?
इकडनं फोटो काढून घे. एक पण चादर गायब झाली तर ही गायब होणार.
बर.
इथून बघ ना वरून.
म्हणजे ही देते.
नाही, नाही.
तुला माहितीये कुठे लिहिलं?
कोणाला? मला मिळालं.
खरं मिळालं.
मला पण शोधायचंय.
तिने तुला सांगितलं.
मला पण. ए श्रीचं नाव आहे, ए श्रीचं नाव आहे, श्रीचं नाव आहे, श्री.
श्रीने श्रीने सगळ्यांनी काम, सगळ्यांची नावं काम केले नाहीत ते. बिचारू कसं शोधता रे, अरे रे रे.
मला पण शोधायचंय.
हात मोडतोय.
मला शोधायचंय.
तुलाही माहिती नव्हतं त्यांनी नाव कुठे लिहिलं.
आज काय झालं तुम्हाला सांगते, एक मिनिट. आज आम्ही येत होतो गा- आणि समोरून एक गाडी आली, विठ्ठल मंदिरच्या उतारावरती, आणि त्याने गाडी आमच्या समोर घातली. त्या- आमच्यासोबत जे होते दादा जी गाडी चालवत होते, त्याने सांगितलं मागे घ्या. त्याने आम्हाला मागे घ्या असं, आणि मी मागे बसलेले मुंडावळ्यावर, माझ्या लक्षात नाही. मी उतरले, मी बोलले अरे थांब उतरते. मी गाडीचा दरवाजा उघडला, उतरले खाली आणि बोलले ओ मागे घ्या. आणि नंतर मी हातात हिरव्या बांगड्या आहेत, डोक्याला बुंडवळी आहे, अय्यो मला माटी बसलं पाहिजे. आणि मग मी जाऊन तर त्यांनी मला बघितलं, ते हो हो घेतली. त्यांनी लगेच घेतली आणि मी मागे बसले. नंतर मला कळलं की अरे मी लग्नाला चालले माझ्या.
रावडी
आणि अशी चालत चालत जे मी घरातून जात होते ना गाडीकडे असं, तर ते मीडियावाले ते पण मला सांगतो, मॅडम तुमचं लग्न आहे, हळू चला आणि तुमच्या आई वडिलांना जरा तुमच्यासोबत चालत घेऊन या असं ते. म्हणून मी त्यानंतर तुम्हाला गोळा केला ना, जरा माझ्यासोबत चाला बिला असं म्हणून सांगितलं ते. त्यांना काय माहिती वरती गाडी थांबली, आम्ही सगळे वेगवेगळ्या गाडीत पटापट पटापट जातोय तर.
ताई तुला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, थांब.
रे
वैभवीने बनवला व्हिडिओ, तिला
पाठव मला ते सगळं. हा छान.
बस रडायला ना आलं मला, पुन्हा आलं रडायला, मला पुन्हा रडायला आलं.
बस, रडायला नाही आलं, मग मा- येत होतं पण मी कंट्रोल
ते प्रोजेक्टर वर असतं तर
कंट्रोल केले. कविता रडायला लागली ना आणखी, आई कविता तेव्हा मला जसं- काय रे कसं वाटतंय?
माझं लग्न आहे.
काय ना, आपण जेव्हा जेव्हा या मंदिरात येणार ना
आठवेल ना सगळं.
तेव्हा तेव्हा आपल्याला हे सगळ्या गोष्टी आठवतील. हे काय घेतात दादा? ओ हे काय काय करताय?
उद्या ऍक्ट करताय की काय?
ऍक्टिंग आजच पाहिजे होती सगळी कोंबड्यांसोबत.
भारीच वाटतंय काय ते.